मिरज विधानसभा निवडणुकीत पुन्हा मिरज पॅटर्न होऊन भाजपचे सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा दिल्याचे वावटळ उठले होते, परंतु आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्यांनी आम्हाला विकास निधी दिला होता. त्यांच्या पत्रकार बैठकीत केवळ आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी गेलो होतो. पक्ष जो उमेदवार देईल त्याचेच काम आम्ही करणार असल्याचे काँग्रेसचे मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे यांनी पत्रकार बैठकीत सांगितले. परंतु काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी चांगलीच खरडपट्टी केल्यानेच काँग्रेस नेत्यांनी यू टर्न घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे पालकमंत्री यांनी या नगरसेवकांना प्रभागात कोट्यवधीचा विकास निधीचे दिलेले गाजर 8 दिवसात वाया गेल्याची चर्चा आता नागरिकातून होत आहे. ते म्हणाले, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आम्हा सर्व काँग्रेसच्या नगरसेवकांना बोलावून आम्हाला प्रभागात काम करण्यासाठी निधी दिला होता. प्रभागातील कामासाठी निधी दिल्यानेच आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी त्यांच्या पत्रकार बैठकीत गेलो होतो. त्या पत्रकार बैठकीत आम्ही केवळ त्यांना निधी दिला म्हणून आभार मानले होते, परंतु सुरेश बापू आवटे यांनी आमचा पाठिंबा असल्याचे परस्पर जाहीर केले आहे. यावेळी देखील आम्ही जनतेचा कल घेऊन भूमिका जाहीर करू असे सांगितले होते. काँग्रेसचे सर्व नगरसेवकांनी त्यावेळी कोणतीही ठोस भूमिका जाहीर केली नव्हती. असे असताना काँग्रेसच्या नेत्यांनी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा दिल्याचे सांगण्यात आले, परंतु मिरजेतील कोणत्याही काँग्रेसच्या नगरसेवकाने सुरेशभाऊ खाडे यांना पाठिंबा दिला नसल्याचे देखील संजय मेंढे यांनी सांगितले. अय्याज नायकवडी म्हणाले, काँग्रेस पक्ष जो उमेदवार देईल त्याचे काम काँग्रेसचे नेते करतील. अनेकांनी काँग्रेसकडून लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्याचा गोपनीय अहवाल देखील पक्षाकडे सादर करण्यात आला आहे. पक्षातील कोणाला उमेदवार मिळाले अथवा भाजपमधून जरी कोणी आयात करून त्याला उमेदवारी दिली तरी त्याचे काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी काँग्रेसचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला, त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो, निघून गेलो. त्यानंतर सुरेश आवटी यांनी सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं. त्यांनी या ठिकाणी बाईट दिली. तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो, काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत. काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल, काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील, आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत. त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिलानं काम करणार आहोत. भाजपच्या नगरसेवकांनी कुणाला पाठिंबा द्यायचा अथवा कुणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या नगरसेवकांचा विषय येतो. आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एकसंघ आहे, एकसंघ राहणार, त्याबद्दल काय दुमतच नाही. पॅटर्न हा विषय तुम्ही आता मला जे सांगता मिरज पॅटर्नचा विषय वेगळा आहे. मिरज पॅटर्न म्हणून नाही, आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील. आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार. इथं निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट दिले ना, आम्ही नव्हतो इथं, आम्ही निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे.
तुम्हाला
कसं आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी सर्व पक्षाचा ज्यांनी नगर दिलेला आहे, निधी दिलेला आहे, त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकाच्या वतीनं आभार मानण्याचा त्यावेळेला विषय होता. पण प्रेस ठिकाणी पाठिंब्याचा विषय काही नव्हताच.
संशय
म्हणून आम्ही आलो होतो, आभार त्यांचे मानले, तुमच्या समोरच गेलो.
नाही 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 खाडे साहेब
म्हटलं होतं की आम्ही कुठलाही पाठिंबा नाही, फक्त मी आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. मला काय एकट्यालाच दिलेलं नाही, सर्व पक्षांच्या नगरसेवकांना त्यांनी बोलवून घेऊन मी तिघच नगरसेवक आहे काँग्रेस पक्षाचे, आम्ही दिलेलं नाही.
काँग्रेसच्या अन्य पक्ष बाबे आले नव्हते ना.
फंड्स म्हणून तरी आलेलं नाही, पण ते काय मला माहिती नव्हतं त्यांनी दिलं अथवा नाही, हे मला काय माहिती नव्हतं.